बघा, एक व्यक्ती प्रवाहाच्या दिशेने सहा तासात एकशे अठ्ठावीस किलोमीटर जातो आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने तेवढ्याच वेळेत छप्पन किलोमीटर जातो, तर प्रवाहाचा वेग किती असा प्रश्न विचारला. प्रवाहाच्या दिशेने वेग, लेकरांनो लक्ष द्या, प्रवाहाच्या दिशेने वेग काढण्यासाठीचे एक सूत्र आहे, जसं की एक्स अधिक वाय. आता हा व्यक्ती एकशे अठ्ठावीस किलोमीटर एवढा अंतर सहा तासात जातो म्हणजे कापतो. लक्ष द्या, याला भाग द्यायचा म्हणजे एक्स अधिक वाय बराबर हा भाग जातो लेकरांनो एकवीस पॉईंट तीन किलोमीटर प्रति तास. हा आहे त्या व्यक्तीचा प्रवाहाच्या दिशेचा वेग. लक्ष द्या, पुढं प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग काढण्यासाठीचे एक सूत्र एक्स वजा वाय. आता प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने तो तेवढ्याच वेळेत छप्पन किलोमीटर जातो म्हणजे छप्पन वेळ तेवढीच म्हणजे ही सहा तास. हा भाग आता आपल्याला द्यायचा, एक्स वजा वाय बराबर नऊ पॉईंट तीन किलोमीटर प्रति तास हा त्या व्यक्तीचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग. गणिताच्या उत्तरापर्यंत जायचं कसं, याला जर समीकरण तुम्ही एक म्हणलं, याला समीकरण दोन म्हणलं, तर इथं समीकरणाच्या भाषेमध्ये समीकरण एक अधिक स्वरूपात समीकरण दोन, या दोन समीकरणाची बेरीज करायची. एक्स अधिक वाय बराबर एकवीस पॉईंट तीन समीकरण एक, पुढं एक्स वजा वाय बराबर नऊ पॉईंट तीन, ही बेरीज करायची लेकरांनो. इथं बेरीज म्हणजे अधिक चिन्ह, अधिक वाय वजा वाय कटतात. का कटतात सर? एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा संख्या जर सारख्या असतात तर त्या दोन्ही संख्यांचा लोप होत असतो. आता एक्स आणि एक्स दोन एक्स आणि ही बेरीज किती हो? तीस पॉईंट सहा. एक्सला एकटं करा, या तीस पॉईंट सहा कडे जाताना हे दोन आता भागीला एक्स बराबर हा पंधरा पॉईंट तीन न गेलेला भाग. हे एक्स म्हणजे काय, काही गोष्टी पक्क्या लक्षात ठेवा. हे जे सूत्र आहेत प्रवाहाच्या दिशेचा वेग प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग काढण्याचे, एक्स अधिक वाय प्रवाहाच्या दिशेने, एक्स वजा वाय प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने. या सूत्रातील एक्स म्हणजे काय? एक्स म्हणजे जहाजाचा वेग, जहाज, बोट, नाव वगैरे. वाय म्हणजे प्रवाहाचा वेग. या संबंधीचं विस्तृत विवेचन, चर्चा, डिस्कस, मार्गदर्शन हवं असेल बोट प्रवाह प्रवाहाचा वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. लक्ष द्या, गोरगरिबांची लेकरं जास्तीत जास्त लागावीत या तळपत्या अंतकरणातील भावनेतून मी रात्रंदिन राबत असतो. नक्की पहा. आता हे यक्स म्हणजे काय प्राप्त झाले तर जहाजाचा हा वेग आहे. इथं जहाज नसून व्यक्ती आहे, म्हणजे या व्यक्तीचा हा वेग, त्या व्यक्तीचा त्या व्यक्तीचा हा वेग आम्हाला सापडला किती हो? पंधरा पॉईंट तीन, पंधरा पॉईंट तीन, पंधरा पॉईंट तीन किलोमीटर प्रति तास. आता समीकरण एक मध्ये मिळाल्या एक्स ची किंमत, समीकरण एक मध्ये एक्स ची किंमत, समीकरण एक काय तर एक्स अधिक वाय बराबर एकवीस पॉईंट तीन किलोमीटर प्रति तास. याच्यामध्ये ही एक्स ची किंमत मांडायची कोणती? पंधरा पॉईंट तीन, हे किलोमीटर प्रति तासच आहे, अधिक वाय बराबर एकवीस पॉईंट तीन किलोमीटर प्रति तास. या वायला करा आता एकटं, एकवीस पॉईंट तीन किलोमीटर प्रति तास मधून हे पंधरा पॉईंट तीन किलोमीटर प्रति तास वजा करा, वाय बराबर ही वजाबाकी पंधरा सहा एकवीस म्हणजे सहा किलोमीटर प्रति तास हा विचारल्या प्रवाहाचा वेग. इथं वाय म्हणजे काय? समीकरणातील वाय म्हणजे प्रवाहाचा वेग. ह्या काही बारीक चिरीक गोष्टी एखाद्या वेळेस आम्हाला अलगदपणे सहज आणि अगदी अलगदपणे जमल्या पाहिजे म्हणून बोट प्रवाह प्रवाहाचा वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. प्रस्तुत प्रश्नामध्ये प्रवाहाचा वेग किती असा प्रश्न, उत्तर सहा किलोमीटर प्रति तास. ओके.
बोट प्रवाह, प्रवाहाचा वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.